वर्धा येथे होत असलेल्या पंतप्रधान नरेंद्र भाई मोदी यांच्या सभेसाठी बनवत असलेल्या मैदानावर वन खात्याच्या जमिनीवरील मुरूम उत्खननाची परवानगी कोणी दिली? हजारो बरास मुरूम नेण्याचा आरोप कराळे गुरुजी कडून होत आहे. मुरूम वाहतूक ट्रक मालक व कॉन्ट्रॅक्टदारांनी कराळे गुरुजींना केली दमदाटी. गरिबांना पानंद रस्त्यात मुरूम टाकण्यासाठी प्रशासनाजवळ मुरूम नाही व मैदावर टाकण्यासाठी हजारो बरास मुरूम कसा आला असा प्रश्न कराळे गुरुजींनी उपस्थित केला. मुरमाच्या विषयावरून वर्धा जिल्ह्यात राजकीय वातावरण तापले. रस्त्यांवर हजारो गड्डे पडले असताना पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट युद्ध पातळीवर मैदान बनवायच्या मागे आहे. पीडब्ल्यूडी खात्यांचे नाव बदलून पॉलिटिकल वर्क डिपार्टमेंट ठेवा असे सोशल मीडियावर जनतेकडून मागणी होत आहे. MK digital news Maharashtra मुख्य संपादक मिलिंद कडू. अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी आजच सबस्क्राईब करा, लाईक करा यूट्यूब चॅनल MK digital news महाराष्ट्रला. धन्यवाद.
हे बा, हे सगळे उत्खनन चालू आहे. हे फॉरेस्टची जागा आहे. गव्हर्नमेंटनं या जागेत परवानगी कशी दिली? नरेंद्र मोदीची सभा आहे वर्धेत 19 तारखेला. हे इल्लिगल उत्खनन चालू आहे. ह्या तमाशा तुम्ही पाहून घ्या वर्धेचा. शेतकरी पांदन रस्त्यासाठी मुरम टाकून द्या म्हणते, लोक एवढ्याल्या गाडणीत फसू फसू चालले. हा, आणि आम्ही रिक्वेस्टा रिक्वेस्टा करून चुकलो, पण नरेंद्र मोदी आल्यावर त्याच्या उरावर एवढा मुरम टाकणं चालू आहे. ठीक आहे, आतापर्यंत आम्ही आता 50-60 गाड्या एका दमाने ॲट ए टाइम पाहिल्या. तिकडून इंजापूरून येऊन राहिल्या त्या गाड्या वेगळ्या. इथं 4 बुलडोजर मशीना चालू आहे. एक आता तिथं पहा, हे एक तिकडं आहे उत्खनन चालू आहे, हे एक इथं आहे. ठीक आहे, आता आम्ही गाड्या तिथून सोडल्या. ठीक आहे, म्हणून ते त्यानं तिथं गाड्या तिथून कंटी मारून काढल्या. हे सगळं इल्लिगल उत्खनन चालू आहे. आणि इथं ठीक आहे, गव्हर्नमेंटनं परमिशन कशी दिली हा माझा प्रश्न आहे. तुमचा साधा एखादा ट्रॅक्टर जरी बड्डावर मुरम आणायला गेला तर तहसीलदार पकडते आणि 1.5 लाख गाडी जप्त करते आणि 1.5 लाख रुपये फाईन मारते. आता कुठं गेले तुमचं, कुठं गेली रॉयल्टी? एकाही गाडीपाशी रॉयल्टी नाही आहे. ठीक आहे, या सर्व गाड्याची रॉयल्टी ठीक आहे मी विचारतो आणि कलेक्टरने याचं उत्तर द्यावं, नाही तर पत्रकार परिषद घेऊन तिथं नरेंद्र मोदीला आडवं झाल्याशिवाय राहणार नाही. गाडीचे डॉक्युमेंट आहे नाही, कोणाची परमिशन आहे?
ते मालूम नाही बा आम्हाला, घरात नाही बा.
हा, परमिशन कोणाची आहे? परमिशन कलेक्टरचं की काही लेटर आहे का? हा,
ते आहे ना इथं ते आहे ना साहेब, तिथं पटवारी साहेब बसले तिथं आहे ना बसले.
कुठं आहे? आम्हाला नाही भेटले.
हे तिथं आहे, ते जिथं आता रॉयल्टी देऊन राहिले ना, तेव्हा गाडी उभी आहे, टिप्पर उभा आहे तिथं, रॉयल्टी देऊन राहिले तिथं.
कुठं? हा हा, रॉयल्टी देऊन राहिले.
हो, रॉयल्टी देऊन राहिले का टोकन देऊन राहिले, तिथं देऊन राहिले आणि इथून भरून पाठवून राहिले.
तिथं बसले आहे तिथं ते.
हा, रॉयल्टी तर समोरच्या एकाही गाडीपाशी नाही आहे.
नाही नाही नाही, काय टोकन देऊन राहिले का काय देऊन राहिले तिथं आहे झाड आहे तिथं.
हा हा, इथं हजारो गाड्या इथून गेल्या आहे. हे बा, हे किती खोदून ठेवलं आहे वरपासून, दाखव रे. ठीक आहे, हे खोदणं चालूच आहे. हे बा, हे मशीनचं खोदकाम चालू आहे आणि भरणं चालू आहे. हे गाडी फुल लोडेड झाली. ठीक आहे, भरणं आता आमचा कॅमेरा पाहिल्याबरोबर त्यानं भरणं बंद केलं. ठीक आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. रॉयल्टी आहे का? रॉयल्टी नाही आहे. मले जर रॉयल्टी ना, मी आरवी नाक्यावर मी हे करीन.
तुम्ही विषय काढा त्याबद्दल कलेक्टर.
मी तुम्हाला लेखी तक्रार देतो, कलेक्टर साहेबांना देतो. ठीक आहे, आणि मले जर एक जरी गाडी दिसली तर मी तिथं डायरेक्ट मी तिथं माझा माणूस बसवतो, प्रत्येक गाडी माझी रॉयल्टी चेक करेन तिथं.
ते बसवा, स्वावलंबी बसवा, नाही का किती आम्ही ते कोणाला असं पाठीशी घालणार नाही, जे आहे ते
ठीक आहे, तिकडून इंजापूर येणारी हा स्वावलंबीले बसवतो. ठीक आहे, नाही नाही, तुम्ही पाठीशीच घालत आहे सर, प्रशासन पाठीशी घालत आहे.
हे करा ना तुम्ही, चेक तुम्ही करा ना तुम्हाला.
गाड्यापाशी नव्हतीच, आता आम्ही म्हणल्यावर वेळेवर फाडल्या. व्हिडिओ आहे आमच्यापाशी, रेकॉर्डिंग आहे सगळं.
साईडला साईडला येऊन जरा मागच्या साईडला.
ठीक आहे, वेळेवर.
तुम्ही चला पोलीस स्टेशनला एक तक्रार द्या माझ्यावर, बाकी चला घ्या तुमची गाडी.
हा, माझ्यासोबत बहसबाजी केली. हे बा, हे नख गिक रुतवले त्यानं.
चलो ठीक आहे, जे काही झालं आहे ते मला रिसर्च द्या ना, कोण केलं काय केलं.
ठीक आहे, चल चल रे, आपली गाडी काढ रे.
चला.